नक्कीच मी कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण येथे शेतकरी लोकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आरक्षित असलेल्या शेडवर 20 गाले बांधण्याचा प्रस्ताव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बॉडीमध्ये आला होता आणि त्याला मी विरोध केला होता. त्याच्याबद्दल मी विस्तृत माहिती पूर्ण मागच्या माझ्या प्रेसमध्ये सांगितली होती आणि मी त्या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्याच्यावर निर्णय देताना 24 सप्टेंबर रोजी त्याच्यावर सुनावणी झाली आणि त्याच्यावर निर्णय देताना कालच माझ्या हातामध्ये माननीय उच्च न्यायालय यांची ऑर्डर आलेली आहे. आणि खरंच मी माननीय न्यायालयाचे आभार मानेन की आमच्या या तालुक्यातील शेतकऱ्यांना कुठेतरी तुम्ही दिलासा दिलेला आहे. आणि आमच्या या याचिकेवर सुनावणी करताना माननीय पणन संचालक पुणे यांना ह्या प्रकरणामध्ये सर्व घटकांना घेऊन ह्या प्रकरणाची आपण सखोल चौकशी करावी आणि याचा अहवाल माननीय न्यायालय येथे 31 डिसेंबर 2025 पूर्वी सादर करावा, असे स्पष्ट निर्देश पणन संचालकांना दिलेले आहेत. आणि खरंच याच्यामध्ये ज्या कोणी शेतकऱ्याच्या टालोवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न केलेला असेल, ते त्यावेळीचे तत्कालीन सभापती दत्ता गायकवाड असतील, माजी सभापती कपिल थले असतील, संचालक मंडळ असेल, त्यांच्या बरोबर असणारे संचालक मंडळ असेल, खरंच हे चौकशी अंती नक्कीच दोषी ठरतील आणि नक्कीच यांना भविष्यामध्ये तुरुंगवास होईल.